श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1379व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज पौष कृष्ण अष्टमी, शनिवार, दिनांक 3 फेब्रुवारी 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक 3/12/1990 या दिवशी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या अमृतवाणीतील काही अमृतकण. पुढील प्रश्न आहे, जन्माआधी व जन्मानंतर आई वडील व मुलांचे संबंध अध्यात्मशास्त्रानुसार किती घनिष्ठ असतात व संकटकाळी मुलाला ते वाचवू शकतात काय? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की मातेच्या उदरात जन्माला येणारा जीव 9 महिने 9 दिवस राहतो. तिथे पिंड वाढतो तेव्हा त्यांचा संबंध असतो. पण आईने मुलाला जन्म देऊन झाला, एकदा का नाळ तोडली की अध्यात्मशास्त्राप्रमाणे त्यांचा संबंध तुटलेला असतो. आईचा संबंध जननापुरताच असतो. नंतर आई मुलाचा अर्थाअर्थी संबंध राहत नाही. निसर्गाने सर्वांसाठी जन्म देण्याची व वागण्याची एकच पद्धत ठरवलेली आहे. पशुचे उदाहरण पहा. स्वतःच्या पिलांना जन्म दिल्यानंतर ते त्यांना ओळखत नाहीत. पिलांचा संबंध आईचे दूध पिण्या इतकाच असतो. नंतर आई पिलाला व पिलू आईला ओळखत नाही. मांजरीला एकावेळी 5-6 पिले होतात. तिला फार भूक लागली असेल तर ती स्वतःच्या पिलाला खाऊनही टाकते. अंगावर पाजण्याचे संपले की नंतर त्यांचा संबंध राहत नाही. परंतु माणसाला मन व बुद्धी दिलेली आहे. आईचे व मुलाचे संबंध वात्सल्य व प्रेमापोटी असतात. जसे दुधात लोणी व तूप असते हे वरून दिसत नाही, परंतु तुपाचा अनुभव येण्यासाठी दुधाला तापवून साय बाजूला काढावी लागते. दही विरजून लोणी काढावे लागते. लोण्याला उष्णता देऊन मग तूप मिळते. तसे आईचे वात्सल्य प्रेम मुलावर अधिक असते, ते सहवासाने निर्माण होते. आईला मुलाबद्दल व मुलाला आईबद्दल प्रेम वाटणे साहजिकच आहे, परंतु ते औपचारिकरित्या व्यवहारापुरते असते. हे प्रेम नंतरचे असते. गरजेपोटी ते वाढते. गरजा वाढल्या की ते वाढते, गरजा कमी झाल्या की ते कमी होते. विशेष प्रेम राहत नाही, नंतर संबंधही राहत नाही.
कित्येक जण असे म्हणतात की संकटाच्या वेळी आई वडिलांची पुण्याई मुलाच्या कामाला आली म्हणून मुलगा वाचला, परंतु हे खरे नाही. एकदा का नाळ तोडली की मुलाच्या स्वतःच्या कर्माला सुरुवात होते. परंतु आई बापाबद्दल मुलाला चांगले वाटावे, त्याच्या मनात प्रेम निर्माण व्हावे, त्यांच्याबद्दल कृतज्ञता वाटावी, त्यांच्यात मतभेद न होता त्यांचे संबंध चांगले राहावेत, त्याला त्यांच्याबद्दल आकस वाटू नये म्हणून असे म्हणतात.
खरं तर कोणाचेही पुण्य त्याच्या कामाला येत नाही.
पूर्वजन्माचे कर्म कसे आहे यावर संकट काळातील मदत अवलंबून असते. संकट काळात त्याच्या पूर्वाश्रमीचे पुण्यच मदत करते. त्याचबरोबर सत्पुरुषांचे मिळालेले आशीर्वादही मदत करतात. ह्या आशीर्वादाचे एक वैशिष्ट्य आहे की कोणत्याही जन्मात मिळालेले सत्पुरुषांचे आशीर्वाद कधीही लोप पावत नाहीत. ते आशीर्वाद इतके प्रभावी असतात की ते अंगभूत होतात, जन्मोजन्मी सोबत करतात व संकटातून वाचवतात. सत्पुरुषांच्या आशीर्वादात पुढील अनेक पिढ्यांचे कल्याण करण्याची शक्ती समावलेली आहे, म्हणून ते सर्वांनाच प्रिय असतात. आईच्या मानाने वडिलांचा संबंध फार कमी येतो, जन्म देण्यापुरताच असतो. मातेला मान जास्त असतो, त्या मानाने वडिलांना कमी असतो. मुलगा मोठा झाल्यानंतर कसा वागेल याचा भरोसा देता येत नाही. काही मुले आईबापाविरुद्ध बोलतात तर काही त्यांचे वैरीही होतात. यावरूनच आई वडिलांचा व मुलांचा जन्मानंतर संबंध किती असतो हे लक्षात येईल. मी लोकांना नेहमी शिकवतो की घरातली प्रिय व्यक्ती गेली तर तेवढ्यापुरते दुःख करणे ठीक आहे, परंतु अति दुःखी कष्टी होऊ नका. जर अति दुःख करायचे तुम्ही थांबवले नाही तर तुम्हाला मिळालेल्या मनुष्य जन्मातील आनंद संपेल व उर्वरित आयुष्य जगणेही कठीण होईल. व्यक्तीच्या निधनानंतर मोठी पोकळी निर्माण झाली असे तुम्हाला वाटते, पण हा भास आहे, हे सत्य नव्हे. जो तो आपल्या कर्माने येतो व आपल्या कर्माने जातो. गती ही कर्माची असते. जसे कुंभाराच्या चाकावरचे मडके जरी काढले तरी चाकाला दिलेली गती कायमच असते व चाक मोकळे फिरत राहते. ती गती थांबवावी लागते. तसेच कर्माची गती थांबवायची असेल तर त्यासाठी सत्पुरुषांची आवश्यकता असते. एका भक्ताचा लहान मुलगा वारला. त्याची आई फार अकांड तांडव करून दुःख व्यक्त करीत होती. मी तिला सल्ला दिला की तू आता दुःख व्यक्त करण्याचे थांबव. जर आता थांबली नाहीस तर पुढे फार दुःखी व्हायची पाळी येईल. अतिदुःखाने मनावर शरीरावर फार वाईट परिणाम होतो. त्यामुळे एखाद्या शारीरिक किंवा मानसिक रोगाने ग्रासले तर दुहेरी दुःख सहन करता येत नाही व उर्वरित जीवन जगणे अवघड होते. हा मिळालेला सुंदर मनुष्य जन्म वाया जातो, लवकर संपून जातो.
मुलगा जरी पोटचा गोळा असतो, त्याच्यावर आईने प्रेम केलेले असते, दोघात प्रेमाचे संबंध असतात, हेही बरोबर आहे. परंतु एकदा जन्म दिल्यानंतर तो अंगभूत राहत नाही, तो वेगळा झालेला असतो. पुढील प्रश्न आहे, भक्तांनी गुरुचरणांचा आश्रय घेतल्याने त्यांची उन्नती कशी होत जाते? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की भक्तांना गुरुचरणांची व गुरूंच्या सहवासाची अत्यंत आवश्यकता असते. त्यांना त्या वाचून तरणोपाय नाही. गुरूंच्या सहवासात राहिल्याने चांगले विचार ऐकायला मिळतात, त्यामुळे भक्तांच्या विचाराला पूर्णत्व येते. गुरूंच्या चरणाजवळ आल्यावर आपण कुठे आहोत याची भक्तांना जाणीव होते. म्हणून जे गुरु तुमच्याजवळ काहीही मागत नाहीत त्यांच्या चरणांजवळ जाऊन बसण्यात काहीही हरकत नाही. भक्तांना गुरुचरणांजवळ नैतिक आधार मिळतो. तसेच गुरूंच्या फोटोसमोर जरी उभे राहिले तरी त्याचा अनुभव येतो. मी ह्यापूर्वीच सांगितले आहे की जिथे माझे फोटो आहेत तिथे ईश्वराचे अधिष्ठान आहे. आमची कायम आठवण राहावी म्हणून घरात भिंतींवर फोटो लावतात. सकाळ संध्याकाळ धूप लावून दीप लावून दर्शन घेतात. फोटोत ईश्वरी अधिष्ठानाचे रूप आहे अशी त्यांची खात्री झालेली असते. पुष्कळ लोक असे सांगतात की ते संकटाच्या वेळी फोटोसमोर उभे राहून प्रार्थना करतात व त्यांचे काम होते. असे घडण्याचे कारण म्हणजे जिथे फोटो आहेत तिथे अधिष्ठान आहे हेच होय. ह्या दत्त जयंतीला एका दिवसात 6,000 रुपयांची फोटो विक्री झाली. यावरून लोकांना आधाराची किती गरज आहे व त्यांच्या आमच्याविषयीच्या भावना किती उच्च आहेत हे लक्षात येते. लोकांना आमच्या दर्शनाने आधार मिळतो. कधीकधी सिमेंट कॉन्क्रीटच्या भिंती असून सुद्धा अचानक फोटो गळून पडतो व फोटोतून सुद्धा त्यांना संकटाची सूचना मिळते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या खुलासाच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.